सध्या आषाढ महिना चालू आहे आणि मुलांचा प्लॅन चालू होता की कुठेतरी फिरायला जायचं, कारण सध्या पावसाळाही सुरू आहे. तर मग हा नाही करता करता घरातील तर सर्व मेंबर तयार झाले, पण मला प्रश्न पडला तो टिकाऊ घरगुती कोणता पदार्थ सोबत न्यावा. त्याकरिताच ठरवलं आज आषाढ विशेष काहीतरी गोडाचा पदार्थ बनवूयात. म्हणून मग एक वाटी किसलेला गूळ घेतलाय, कोणताही गूळ घेऊ शकता, चिक्कीचा किंवा साधा. ज्या वाटीने गूळ मोजून घेतला होता त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलंय. आता हा गूळ या पाण्यामध्ये छान असा डिझॉल्व्ह करून घेऊया. आता माझ्याकडे वेळ होता म्हणून मी हा असंच भिजत ठेवणार आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर काहीच हरकत नाहीये, अगदी हलकंसं पाणी गरम करा आणि त्यामध्ये हा गूळ टाका, अगदी पटकन विरघळेल. पण या पाण्याला उकळी येऊ द्यायची नाहीये, एवढं मात्र लक्षात ठेवा. पाणी थंड झाल्यानंतरच पुढील प्रोसेस करायची आहे. आता मी एक मोठा बाउल घेतलाय, त्यामध्ये टाकूयात गव्हाचं पीठ. तर ज्या वाटीने मी गूळ पाणी मोजून घेतलं होतं त्याच वाटीने 2 वाटी न चाळता गव्हाचं पीठ घेतलंय. न चाळता घेतलं की यामधील जे काही फायबर असतं ते पूर्णतः आपल्या पोटामध्ये जातं, शरीरात जातं, जे शरीरासाठी फायदेशीर ठरतं. त्याच वाटीने पाव वाटी बारीक रवा घेतलाय, अगदी चिमूटभर मीठ टाकूयात, यामुळे पुरीला टेस्ट आणखी जास्त छान येईल. रवा घातलं की पुरी वातड चिवट न बनता छान अशी खुसखुशीत तयार होते, जास्त तेलही पित नाही. या पुरीला टेस्ट जास्त छान येण्याकरिता 1 चमचा बडीशोप, सुंठ आणि इलायची यांची पूड वापरतीये. आणि आता या पुरीला छान असा खुसखुशीतपणा येण्याकरिता 2 चमचे कडकडीत तेलाचं मोहन, कारण 2च वाटी आपण गव्हाचं पीठही वापरलं होतं. जर तुम्ही गव्हाचं पीठ जास्त घेतलं असेल तर मोहनही थोडंसं जास्तच घालावं लागेल. चमच्याने सुरुवातीला थोडंसं मिक्स करून घेते, कारण अजूनही तेल हलकंसं गरम होतं. आता तेल व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर छान असं थोडंसंच गरम आहे त्यावेळेला आता मी हातांनी हे चोळून घेतीये, म्हणजे तेल आपलं एकसारखं पिठाला लागलं जाईल. तर बघा एवढं हे माझं तेलाचं मोहन घातलं होतं, यामुळे पिठाचा छान असा गोळा बांधला जातोय. यापेक्षा जास्त तेल वापरू नका किंवा कमीही घालू नका. आता आपण कणिक भिजवून घेणार आहोत. त्याकरिता आपण मगाशी जो गूळ भिजत घातला होता तो पूर्णतः विरघळला गेलेला आहे. जर तुम्ही कोमट पाण्यामध्ये गूळ विरघळून घेतला असेल तर ते पाणी एकदम थंडच करून घ्यायचं आणि नंतरच कणिक भिजवायची आहे. ही टिप्स मात्र लक्षात ठेवा. आता पाण्याचं प्रमाण जरीही आपण परफेक्ट घेतलेलं असलं तरी देखील थोडं थोडं करूनच घालायचं आहे. यामुळे कणिक अगदी परफेक्ट म्हणजेच घट्टसर तर भिजली जाईलच, पण सोबतच पाण्याचाही आपल्याला अंदाज येईल.
तर बघा, मी कणिक भिजवली पण ही थोडीशी पडली आहे आणि माझं थोडंसं पाणी गुळाचं शिल्लक राहिलंय. हे वाया जाईल म्हणून मी हे पाणी पूर्णतः घेतलं आणि अजून अर्धा वाटी गव्हाचं पीठ घेते. यामुळे पाणीही वाया जाणार नाही आणि आपलं पीठ देखील अगदी परफेक्ट असं भिजवलं जाईल. कारण आपल्याला या गोड पुऱ्या बनवण्याकरिता घट्टसर कणिक भिजवून घ्यायची आहे, त्यामुळे पुऱ्या आपल्या व्यवस्थित अशा टम्म फुलतील आणि खुसखुशीतही तयार होतील. तर बघा, अशा पद्धतीची आपली छान अशी घट्टसर कणिक भिजवून झालेली आहे. ही तुम्ही जरा वेळाकरिता भिजण्याकरिता ठेवू शकता, पण कणिक आपली गोड आहे त्यामुळे ती काय सॉफ्ट होणार नाहीये, म्हणून मी लगेचच पुऱ्या बनवायला घेते. त्याकरिता चपातीच्या उंड्यापेक्षा थोडासा जास्त प्रमाणात पिठाचा गोळा घेतलाय. सुरुवातीला हातावर तो थोडासा मऊ करून घेते आणि लगेचच याची मोठ्या आकाराची पोळी लाटून घेते. ही पोळी लाटण्याकरिता हवं तर तुम्ही थोड्याशा कोरड्या पिठाचाही वापर करू शकता, जेणेकरून आपली पोळी या पोळपाट लाटण्याला चिकटणार नाही. आता आपली पोळी बऱ्यापैकी मोठ्या आकाराची लाटून झाली आहे, त्यावेळेला यावर टाकूया थोडीशी खसखस. खसखस टाकणं पूर्णतः ऑप्शनल आहे, पण यामुळे पुरी दिसायला जास्त छान दिसेल. खसखस टाकून झाली, पुन्हा एकदा लाटण्याने लाटून घेऊ, म्हणजे मग खसखस या पिठामध्ये छान रोवली जाते आणि ती तळताना तेलामध्ये सुटत नाही. तर बघा, ना जास्त पातळ ना जास्त जाड, आपण रेग्युलर ज्या पद्धतीने पुऱ्या लाटून घेतो सेम त्याच पद्धतीच्या या पुऱ्या आपण कट करून घेणार आहोत. सेम जाडी ठेवलेली आहे. आता या मी वाटीच्या मदतीने कट करून घेते. तुमच्याकडे जर असं टोकदार झाकण असेल त्याने देखील या कट करून घेऊ शकता. परफेक्ट आपली अगदी मस्त अशी गोल गरगरीत, ना जास्त पातळ ना जास्त जाड अशा पद्धतीची पुरी तयार करून झाली आहे. जर तुम्हाला मोठ्या आकाराच्या पोळ्या लाटून नंतर त्याची पुरी कट करणं जमत नसेल तर मात्र तुम्ही छोट्या छोट्याशा उंड्याच्या पुऱ्या देखील लाटून घेऊ शकता.
तशी देखील पुरी मी तुम्हाला लाटून दाखवते. बघा, हे जे कणिक शिल्लक राहिलं होतं त्यालाच थोडासा गोल आकाराचा उंडा तयार करून घेते आणि लगेच याची पुरी लाटून घेते. थोडंसं कोरडं पीठ लावून घेतलंय जेणेकरून आपलं पीठ या पोळपाट लाटण्याला चिकटणार नाही. मस्त अशी आपली ही पुरी देखील गोल आकाराची तयार झाली आहे. एका साईडला तुम्ही या पद्धतीच्या पुऱ्या लाटू शकता आणि गॅसवर दुसऱ्या साईडला तुम्ही त्या पुऱ्या तळून देखील घेऊ शकता किंवा मग एकाच वेळेला जास्तीच्या पुऱ्या लाटून घ्या आणि त्या तळून घ्या. यातील जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल ती करू शकता. इकडे बघा, मी तेल गरम होण्याकरिता ठेवलं होतं. तेल मध्यम गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम फुल करूयात आणि लगेच यामध्ये पुऱ्या सोडूयात. लक्षात घ्या, पुरी तळताना गॅसची फ्लेम फुलच ठेवा, यामुळे पुऱ्या मस्त अशा टम्म फुलतात. पुरी छान अशी फुलली गेली की लगेचच पलटून दुसऱ्या साईडने तळून घ्यायची. बघा, याला छान असा हलका बदामी रंग आला किंवा थोडासा चॉकलेटी रंग आला की मगच ही तेलातून बाहेर काढायची आहे. कढाईमध्ये माझ्या एका वेळेला 3 पुऱ्या बसल्या होत्या, त्यामुळे मी तीनही पुऱ्या एकाच वेळेला तळून घेतल्या. तुमच्या कढईत जेवढ्या पुऱ्या बसतील तेवढ्या तुम्ही तळू शकता. तर बघा, खूपच मस्त अशी खुसखुशीत टम्म फुललेली आपली गोड पुरी तयार झाली आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे, जास्त काळापर्यंत टिकते, प्रवासात आरामशीर नेऊ शकता किंवा लहान मुलांच्या टिफिनला देखील बनवून देऊ शकता. चहासोबत देखील उत्तम पर्याय आहे. सकाळच्या नाश्त्यामध्ये जर चहा खारी तुम्ही खात असाल तर ते खाणं सोडून द्या, या पुऱ्या एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. तर बघा, किती छान अशा आपल्या एकूण एक टम्म अशा या पुऱ्या फुलल्या जात आहेत. सेम पद्धतीने उरलेल्याही पुऱ्या लाटून तळून घेते. तर बघा, संपूर्ण पुऱ्या आपल्या तयार झाल्या आहेत. आता या पुऱ्या मी तुम्हाला दाखवते. बघा, अजिबात तेलकट नाहीये, सोबतच अजिबात नरमही पडलेल्या नाहीये, मस्त अशा खुसखुशीत आहे. फोडूनही बघूयात. बघा किती मस्त. त्यामुळे तुम्ही देखील ही आषाढ विशेष खुसखुशीत गोड पुऱ्यांची रेसिपी घरी एकदा तरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात. Bye bye.